हॅलो सखी, सखीज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी अप्रतिम चवीचं चमचमीत असं सुकं चिकन किंवा chickenfry दाखवणार आहे. त्यासाठी अर्धा किलो चिकन 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून चांगलं निथळून घेतले आणि आता त्यामध्ये 1.25 चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. मीठ आणि हळद चिकनला व्यवस्थित चोळून घ्यायची आणि 15 ते 20 मिनिट मॅरिनेट होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. चिकन चांगलं मॅरिनेट होते तोपर्यंत चिकनसाठीचा खास स्पेशल गरम मसाला आपण बनवणार आहोत. त्यामध्ये 1.5 ते 2 चमचे हिरवे धने घेतलेत, हिरवी वेलची घेतली एक, अर्ध चक्री फूल, एक मसाला वेलची तोडून घेतली, अगदी थोडीशी जायपत्री, 7 ते 8 मिरी घेतलेली आहे, 3 लवंगा, 2 दालचिनीचे तुकडे घेतलेत, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा बडीशेप, 2 तमालपत्र घेतलेली आहेत. मंद ते मध्यम गॅसवर आपल्याला हा मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, चांगला गरम करून घ्यायचा आहे. मात्र खूप भाजायचा नाही किंवा करपू द्यायचा नाही. सतत हलवत हा मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. गॅस मंदच ठेवायचा. अर्धा किलोसाठी आपण जो मसाला घेतला आहे अगदी व्यवस्थित प्रमाण आहे. मसाला चांगला भाजलेला आहे, चांगला गरम झालेला आहे. आता हा थंड करून घ्यायचा. मसाला व्यवस्थित थंड झालेला आहे आणि आता ह्याची पावडर करून घ्यायची. आणि चिकनसाठीचा खास स्पेशल गरम मसाला तयार आहे. आता ओलं वाटण बघूयात. त्यामध्ये 2 मोठे कांदे घेतलेले आहेत, 2 टॅमॅटो, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि कोथिंबीर. यातलीच थोडी कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं लसणाची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि कांदा आणि टॅमॅटो आपण कट करून घेतलेले आहेत. 1 चमचा भरून बेडगी आणि काश्मीरी मिरचीचं लाल तिखट घेतलं आहे आणि आपण जो बनवलेला स्पेशल गरम मसाला आणि हिरवं वाटण तयार आहे. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये राई, जिरं आणि कढीपत्त्याची फोडणी देऊन घ्यायची. सुरुवातीला कांदा घालून घेणार आहोत. कांदा गुलाबी रंगावर चांगला परतून घ्यायचा आहे, चांगला शिजवून घ्यायचा आहे. जर मध्यम आकाराचे कांदे असतील तर 3 कांदे घ्यायचे, कारण सुकं चिकन बनवण्यासाठी कांद्याचा वापर थोडासा जास्त असतो. थोडंसं मीठ घालायचं म्हणजे कांदा लवकर परतला जातो. कांदा व्यवस्थित शिजलेला आहे आणि आता यामध्ये हिरवं वाटण घालून घ्यायचं. हिरव्या वाटणामध्ये आपण 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि 1 चमचा लाल तिखट घालणार आहोत. आपण भाजी जास्त झणझणीत नाही करणार, लहान मुलांना सुद्धा खाता आली पाहिजे. हिरवा मसाला सुद्धा छान परतलेला आहे. आता त्यामध्ये तिखट घालून घ्यायचं. ते लाल तिखट सुद्धा मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आणि आता यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात.
टोमॅटो व्यवस्थित शिजू द्यायचा आहे, त्यासाठी 1 ते 2 चमचे पाणी घालून घ्यायचं. मसाला व्यवस्थित शिजला गेला पाहिजे, चांगला परतला गेलेला पाहिजे. टोमॅटो छान शिजला आहे आणि मसालासुद्धा छान परतलेला आहे, त्याला तेल सुटलेलं आहे आणि दिसायलासुद्धा तो खूप छान दिसत आहे. आणि आता यामध्ये चिकन घालून घ्यायचं मॅरिनेट केलेलं. चिकन मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हे चिकन शिजवण्यासाठी अजिबात पाणी घालायचं नाही. अंगच्या पाण्यातच हे चिकन व्यवस्थित शिजलं जातं. झाकण ठेवूयात. चिकनला अंगचं पाणी व्यवस्थित सुटलेलं आहे, टॅमॅटो, कांदा आणि चिकनचं. आणि ह्याच पाण्यात आपल्याला मटण शिजवून घ्यायचं आहे, दुसरं पाणी अजिबात वापरायचं नाही. 50 ते 60% चिकन शिजलेलं आहे आणि आता आपण जो मसाला बनवलेला आहे तो मसाला घालून घ्यायचा. मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता यावर पुन्हा एकदा झाकण ठेवून घेणार आहोत. चिकन व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कोरडं नको असेल तर तुम्ही थोडासा रस्सा ठेवू शकता अंगापुरता, परंतु मला पूर्ण कोरडं करायचं आहे. आपण पुन्हा एकदा चिकन चेक करून बघणार आहोत. चिकनमध्ये मध्ये खाली वर करायचं म्हणजे व्यवस्थित शिजलं जातं. थोडीशी कसर आहे, आपण पुन्हा थोडंसं शिजवून घेणार आहोत. खूप छान चिकन होतं या पद्धतीने केलेलं. चिकनची भाजी आपली तयार आहे आणि त्यामध्ये आपण थोडीशी 1 चमचा कसुरी मेथीसुद्धा कुस्करून घालणार आहोत आणि अर्धा चमचा साजूक तूप. कसुरी मेथी आणि साजूक तूप चिकनमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खूप छान चव येते यामुळे चिकनला. आणि हे चिकन पूर्णपणे मी कोरडं करून घेणार आहे. जर तुम्हाला थोडासा रस्सा ठेवायचा असला अंगापुरता तर तुम्ही ठेवू शकता. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. अशा प्रकारे आपलं सुकं चिकन किंवा चिकन फ्राय तयार आहे आणि खूप मस्त झालेलं आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचं चिकन फ्राय किंवा सुकं चिकन नक्की बनवून बघा आणि कमेंटद्वारे कसं झाले ते सांगायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ सुकं चिकनचा किंवा चिकन फ्रायचा तुम्हाला आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.